आदरणीय प्रभावी व्यक्तिमत्व आदरणीय लहू जायभाये सर यांना आपण खऱ्या अर्थाने शुभेच्छाही देऊ आणि आपलं मनोगत या ठिकाणी आपण प्रभावीपणे व्यक्त करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वंदन करून संत भगवान बाबांच्या पावनभूमीत, संत वामन भाऊंच्या पुण्यभूमीत, चैतन्य कानिफनाथांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या वाडगावकरांना मी सप्रेम जय महाराष्ट्र करतो. खरं तर आज खूप आनंदाच्या क्षणी आपण या सभामंडपामध्ये बसलेलो आहोत. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सर्वांचीच नावं घेतलं तर वेळेचा अपव्यय होईल. खरं तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पेल्यानंतर माणूस गुरगुरतो. पूर्वी एक काळ होता की ज्याच्या दंडामध्ये बळ असायचं त्याचं समाजामध्ये वजन असायचं, समाजामध्ये दहशतरूपी वजन असायचं. पण ज्यावेळेस संविधान आलं त्यानंतर ज्याच्या डोक्यामध्ये ज्ञानरूपी बळ आहे तो माणूस समाजामध्ये प्रतिष्ठित म्हणून मिरू लागला. एक काळ असायचा की आपल्या समाजामध्ये नाही किंवा आपल्या परिसरामध्ये नाही, की स्त्री घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर ती शिकली म्हणून तिला दगड मारणारी ह्या महाराष्ट्राची संस्कृती होती. सावित्रीबाई फुले सारखी एक स्त्री शिकली तर तिला सेनानं मारणारी आमची संस्कृती होती. ज्या स्त्रीवरती सेन फेकलं जात होतं त्याच स्त्रीवरती आज आपल्या वाडगावमध्ये डीजे लावून फुलं फेकली जातात. ही ताकद शिक्षणाची. म्हणून मी विशेष आभार सर्व आपल्या पंचकृषीच्या वतीनं सुप्रियाताईंचे मानेल. 2 मिनिटांच्या भाषणामध्ये गावकरी मित्रांनो एक संघर्ष सांगतो की काळ साधारणतः 2016-17चा होता. प्रमोद आणि मी सोबत अभ्यास करत होतो औरंगाबाद शहरामध्ये, म्हणजे सध्याच्या छत्रपती संभाजीनगरामध्ये आम्ही भेटलो. प्रमोद थोडासा गोंधळलेल्या अवस्थेत होता की स्वतः प्रमोद सुद्धा अभ्यास करत होता. स्पर्धा परीक्षा ही माणसाच्या आयुष्याची कसोटी पाहते. ज्यावेळेस यश मिळतं त्यावेळेस डीजेवरच्या तालावर नाचणारी गावकरी मंडळी ही आनंदात वाहून जाते. पण खरा त्या कुटुंबाचा काय संघर्ष असतो तो एक मिनिटामध्ये तुम्हाला मांडतो की ज्यावेळेस प्रमोदची माझी भेट झाली त्यावेळेस 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष सक्सेस भेटत नाहीये. त्यावेळेस प्रमोद खरं त्या काळात ज्याला आपल्या आता राजकीय भाषेमध्ये आपण किंग मेकर म्हणतो ना, तो स्पर्धा परीक्षेचा किंग मेकर ठरला आणि त्यांनी त्याच्या धर्मपत्नीला स्टेनो करून स्पर्धा परीक्षेमध्ये उतरवण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय तो यशस्वी कसा होता तो आज तुम्ही पाहताय. खरं तर स्पर्धा परीक्षा एवढं सोपं नाहीये.
एक परीक्षा दिल्यानंतर आता बऱ्याच वेळा असं होतं की ग्रामीण भागामध्ये मुलगी क्लास 1 ऑफिसर झाली आहे, क्लास 1 ऑफिसर झाली आहे म्हणजे नेमकं ती काय काम करणार आहे, ती कुठल्या संघर्षातनं गेली आहे. खरं तर हा स्टेनो टायपिस्ट होऊन अगदी मराठी 30, 40, इंग्रजी 50, त्याच्यानंतर 100, 120 पर्यंत स्टेनो करावा लागतो. त्याच्यानंतर त्याच्या 2 परीक्षा होतात आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामधून त्याची एक गुणवत्ता यादी लागते. आणि आज खरंच आपला महत्भाग्याचा क्षण आहे या चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या पदस्पर्शानं नटलेल्या या वाडगावचं नाव महाराष्ट्राच्या टॉप शिखरावरती या ताईंना घातलंय, म्हणून मी सर्वांच्या वतीनं सुप्रिया ताईंचे आभार मानेन. खरं तर नुसतं सत्कार समारंभ करून काय होत नाही माझ्या मायबापांना. बऱ्याच वेळा ग्रामीण भागात मामाका ही परिस्थिती असते. एखादी मुलगी शिकू लागली, तिचं वय 20-25 वर्ष झालं की बरेच लोक तिच्या बापापेक्षा अधिकच्या चिंतेत पडतात की तिचं लग्न कधी करणार, मग ती आता वयात चालली आहे, मग अजून किती दिवस खर्च करायचा. खर तर एखादी स्त्री लग्न झाल्यानंतर सुद्धा, एखाद्या अपत्यानंतर सुद्धा या देशाच्या न्याय व्यवस्थेच्या गादीवरती जे न्यायाधीश बसतात त्या न्यायाधीशांना आपलं काम करण्यासाठी ज्यांच्या वाचून ते काम नडतं. समजा एक असं असतं, सरपंच जर वकील आले नाही तर पुढची पार्टी अनाऊन्स केली जाते, पण जर कोर्टाचा स्टेनो आला नाही तर त्या दिवशी न्यायाधीशाला सुद्धा आपलं कामकाज थांबावं लागतं. अशा पदावरती एक स्त्री संघर्ष करून पोहोचते. आपण फक्त एकच संघर्षाचा आपण योगदान लक्षात घ्यायचंय की आपलं थाटा असेल, वाडगाव असेल, असनापूर, कोळगाव, आखेगाव असेल की स्त्रियांना शिकवा. भगवान बाबांनी तुम्हाला सांगितलं स्त्रियांना शिकवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करा. कारण जर तुम्हाला 89 मार्क पडले, 90 मार्कावरती मेरिट लागलं तर त्या 89 मार्क पडलेल्या पोराला कधी कधी अर्ध्यात आपलं शिक्षण सोडून द्यावं लागतं. तुमच्या गावात उच्च विभूषित लोक आहेत. खरं तर ही सुरुवात अजिनाथने केली होती. अजिनाथ चौरे STI झाले, तर तुम्ही शिक्षक झाले, तिथं ही सुरुवात झाली. तुम्ही हा प्लॅटफॉर्म निर्माण केला. त्याच्यानंतर पोलीस दलात, संरक्षण दलात अनेक तुमच्या गावचे अधिकारी होताना आपण पाहतो. आज त्याची टॉप लेवल या ताईंनी गाठली, त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीने आभार मानतो. आणि एकच आदर्श घेऊया, आपल्या गावामध्ये अनेक स्त्रिया आहेत की डीएड झाले, बीएड झाले, पत्रकारिता झाले, लॉ झाले, घरी आहेत. त्यांना शिक्षण आपण बंद करून टाकतो लग्नानंतर, शिकायचं नाही. स्पर्धा परीक्षेमध्ये 45 वर्षापर्यंत सर शिक्षक होता येतं, वयाच्या 38 वर्षापर्यंत तुम्हाला स्टेनो होता येतं. आणि मला वाटतंय लग्नानंतर सुद्धा 10-10 वर्ष तुम्ही जरी तयारी केली तरी या लेवलपर्यंत येता येतं. सुप्रियाताईचं विशेष अभिनंदन यासाठी समस्त गावकऱ्याच्या वतीनं करतो. हा संघर्ष तू घालून दिलेला हा जो पायंडा आहे, खरंच आमच्या सगळ्या भगिनींसाठी एक आदर्श वाद निर्माण केलास. मित्रांनो, धर्मात माणूस साक्षर झालं समाजात समाज साक्षर होतो, म्हणजे धर्मात साक्षर झालं की माणूस समाज साक्षर होतो, समाज घडतो. पण जेव्हा आपण ज्ञानात शिक्षणात साक्षर होतो तेव्हा राष्ट्र घडते आणि राष्ट्र टिकलं तर धर्म टिकतो. म्हणून तुम्ही राष्ट्र टिकवणारा धर्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला प्रशासनातला धर्म निर्माण करण्यातला एक शिलेदार ठरला, एक महिला शिलेदार ठरतात. या भगिनी म्हणून मी तुमचं मनस्वी स्वागत करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.